महानगरपालिका प्रधानमंत्री आवासच्या लाभार्थीकरिता एका छताखाली विविध सुविधा देणार. रविकांत अडसूळ, अतिरिक्त आयुक्त. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या संकल्पनेतून शंभर दिवसातील सात कलमी कृती आराखड्याच्या निमित्ताने पारदर्शक, गतिमान आणि लोकाभिमुख प्रशासनाची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी आज सलग तिसऱ्या दिवशी महानगरपालिकेच्या मुख्यालयात येथील सभागृहात प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थीच्या अडचणी व तक्रारीचे निवारण निवारण करण्यासाठी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. यावेळी लाभार्थींनी मोजणी नकाशामुळे बांधकाम परवाना मिळण्यास विलंब होत असल्याच्या बाबत, घरकुलच्या बांधकामासाठी योजनेतून मिळणाऱ्या अनुदानापेक्षा अधिक येणाऱ्या खर्चाकरता बँकाकडून कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी महानगरपालिकेकडून सहकार्य मिळावे, तसेच केंद्र शासनाचा अंतिम हप्ता मिळण्यासाठी डी पी आरमधील सत्तर टक्के घरकुल पूर्ण असावेत ही केंद्र शासनाची आद अट रद्द करावी अशी मागणी लाभार्थीकडून करण्यात यावी. यावर माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली सकारात्मक निर्णय घेऊन त्यासाठी शासनाने पाठपुरावा करण्यात येईल. तसेच घरकुलाच्या बांधकामाकरता आवश्यक अर्थसहाय्य बँकाकडून सुलभतेने कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी महानगरपालिकेकडून आयोजित करण्यात येणाऱ्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या शिबिरामध्ये बँकांनाही निमंत्रित करण्यात येईल. तसेच कर्जाच्या अटी व शर्ती शिथिल करण्यासाठी विनंती करण्यात येईल असे यावेळी सांगितले. तसेच महानगरपालिका क्षेत्रातील गरजू पात्र नागरिकांनी लाभार्थी प्रधानमंत्री आवास योजनेचा टप्पा दोनमध्ये नवीन अर्ज करावेत असे आवाहन अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यावेळी सांगितले. यावेळी नगररचनाकार निर्मला देव देवकाते, समाज विकास तज्ज्ञ सागर शिंदे, इंज इंजिनियर विहिंग वाघमारे, जामसांडेकर इत्यादी अधिकारी उपयुक्त उपलब्ध उपयुक्त होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी पण प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.